शिंदी ग शाई तोडव कवा केलं सीताबाई, आव पांडुरंगा कवा केलं सीताबाई. सीताच्या तोड्यासाठी राम इंदुरी गेलं बाई, आव पांडुरंगा राम इंदुरी गेलं बाई. सिंधी वशाई तोड याची चांदी ग पिवळी, आव पांडुरंगा याची चांदी व सावळी. रामाच्या हळदीनं केली सीता व पिवळी, आव पांडुरंगा केली सीता व पिवळी. सिंधी व शाई तोड याला कुलूप दाटीच, आव पांडुरंगा याला कुलूप दाटीच. सीते गयाला तोड दिलं पहिल्या भेटीत, आव पांडुरंगा दिलं पहिल्या भेटीत. सिंधी गशाई तोड सीताबाईच्या हातात, आव पांडुरंगा सीताबाईच्या हातात. पडिला उजयड रामराजाच्या रथात, आव पांडुरंगा रामराजाच्या रथात. सिंधी वशाई तोड हावस नाही झाली, आव पांडुरंगा हावस नाही झाली. रामाची सीताबाई ही ग रावणाने नेली, आव पांडुरंगा ही व रावणाने नेली.